महाराष्ट्राच्या विधानसभेत यंदा अनेक नव्या दमाचे, तडफदार आणि अभ्यासू असे तरुण आमदार निवडून आले आहेत. अनेकांसाठी हे पहिलेच अर्थसंकल्पीय अधिवेशन होते, एक मोठ्या संधीसारखे. अधिवेशन म्हणजे केवळ चर्चा नाही, तर नवख्या आमदारांसाठी हे शिकण्याचे, व्यक्त होण्याचे आणि राज्याच्या प्रश्नांवर ठाम भूमिका मांडण्याचे व्यासपीठ ठरले. काहींनी ही संधी उत्तमरित्या साधली, तर काही अजून शिकत आहेत. तर चला पाहूया या नवख्या आमदारांची पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील कामगिरी. नमस्कार, मी आकांक्षा, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. रोहित पाटील, शिक्षण व्यवस्थेबाबत चिंता. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील हे महाराष्ट्र विधानसभेतील सर्वात तरुण आमदार आहेत. मात्र त्यांच्या मुद्द्यांची खोली पाहता ते पूर्ण तयारीनिशी सभागृहात उतरलेले पाहायला मिळाले. शिक्षण व्यवस्थेतील ढासळती गुणवत्ता हा त्यांचा मुख्य मुद्दा होता. ते म्हणाले, जर हीच परिस्थिती राहिली तर विद्यार्थ्यांना डंपर आणि बुलडोझर चालवायला शिकवावे लागेल. हे वक्तव्य केवळ भाषेची खूबी नव्हती, तर शिक्षणाच्या सद्यस्थितीबाबत जळजळीत चिंता दर्शवणारे होते. त्यांच्या परखड शैलीने शिक्षण क्षेत्रातील सुधारणा गरजेच्या आहेत याकडे सरकारचे लक्ष वेधले. Varun Sardesai, Cyber Crime आणि शिक्षण. मुंबईच्या वांद्रे पूर्व मतदारसंघाचे आमदार वरुण सरदेसाई यांनी सायबर गुन्हेगारी आणि शिक्षण व्यवस्थेतील उणीवा यावर रोखठोक भाष्य केले. त्यांनी विधानसभेत स्पष्टपणे सांगितले की राज्यातील पोलीस प्रशासन पाहिजे तसे सक्षम नाही, त्यामुळे सायबर गुन्ह्यात वाढ होत आहे. आज डिजिटलीकरणाच्या युगात तरुणांना याबाबत अधिक सुरक्षित ठेवणे आवश्यक आहे. तसेच त्यांनी पीओपी गणेश मूर्तीवर घातलेल्या बंदीबाबत देखील आपली भूमिका स्पष्ट केली. सरदेसाई यांनी अभ्यासपूर्ण आणि आत्मविश्वासाने मांडलेली भूमिका अनेकांना प्रभावित करून गेली. विक्रम पाचपुते, आरोग्य सुविधा आणि कामगार विधेयकावर भाष्य. श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी आपल्या मतदारसंघातील नागरिकांना उत्तम आरोग्य सेवा मिळावी यासाठी सभागृहात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. उपजिल्हा रुग्णालय आणि बाल रुग्णालयाच्या उभारणीसाठी त्यांनी ठोस मागणी केली. नवीन कामगार कायद्यात अधिकाऱ्यांचे विकेंद्रीकरण करावे अशी भूमिका त्यांनी मांडली. महाराष्ट्र माथाडी हमाल व श्रमजीवी कामगार विधेयक दोन हजार पंचवीस वर बोलताना त्यांनी स्पष्ट केले की या कामगारांना स्वतःचे प्रतिनिधी निवडण्याची वेळ लागते, त्यामुळे सरकारने एक स्थायी समिती तयार करावी जी कोणत्याही परिस्थितीत बरखास्त होणार नाही, असे मत त्यांनी मांडले. श्रीजया चव्हाण, शिक्षण आणि मूलभूत सुविधांवर भाष्य. भाजपच्या श्रीजया चव्हाण यांनी नांदेड जिल्हा परिषदेत शाळांच्या दुरुस्तीचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. ग्रामीण भागातील शिक्षणाला जास्त प्राधान्य दिले पाहिजे अशी त्यांची ठाम भूमिका होती. आदित्य ठाकरे, आक्रमक शैली. युवा नेतृत्व म्हटलं की आदित्य ठाकरे यांचे नाव नक्कीच घेतले जाते. त्यांनी आपल्या मतदारसंघातील अनेक समस्यांबाबत सभागृहात आवाज उठवला. मात्र ते एक वेगळ्याच कारणामुळे चर्चेत राहिले, ते म्हणजे दिशा सालियन प्रकरण. विरोधकांनी त्यांना या मुद्द्यावर सातत्याने लक्ष्य केले, मात्र ते स्वतःला प्रभावीपणे मांडत राहिले. काही तरुण आमदारांनी सभागृहात जोरदार भूमिका मांडल्या, काही अजून शिकण्याच्या प्रक्रियेत आहेत, तर काहींनी फक्त हजेरी लावून वेळ घालवला. तरीही या तरुण नेतृत्वामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा विश्वास आणि नव्या उमेदीची हवा निर्माण झाली आहे. तुम्हाला या आमदारांपैकी कोणाचा मुद्दा सर्वाधिक प्रभावी वाटला? कोणत्या नेत्याने तुमच्या मतानुसार दमदार भूमिका घेतली? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हो, अशाच महत्त्वपूर्ण आणि अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी ट्रेंडी गप्पा या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.